आता एकोणीस जुलै आहे आणि आज संध्याकाळपर्यंत बऱ्याचशा भागांमध्ये देखील वातावरणाचा जो आहे तो बनणार आहे आणि जी काही परिस्थिती हाताबाहेर चाललेली आहे तिला आता सुरळीत होण्यासाठी अवघ्या चोवीस तासाचा वेळ बाकी आहे म्हणजे आजचे एकोणीस आणि उद्याच्या वीस संध्याकाळपर्यंत महाराष्ट्राच्या बऱ्याचशा भागांमध्ये आज देखील पावसाचा आगमन होणार आहे आणि कालपर्यंत आपण पाहिले की ठिकठिकाणी पावसाचं जे काही सत्र आहे पावसाचा जोर जो जो आहे तो कंटिन्यू चालू आहे येणाऱ्या एकवीस तारखेपर्यंत महाराष्ट्रातल्या उर्वरित भागांमध्ये जो काही ही भाग राहिलेला आहे धुळे नंदुरबार शहादा परिसर ठीक आहे त्यानंतर कन्नड आणि गंगापूर वैजापूर देखील भाग जो काही बाकी राहिलेला आहे तो ह्या दोन दिवसात पूर्ण करणार आहे आणि जवळपास शेवट साठ आठवडा ही अगोदर महाराष्ट्रातल्या बऱ्याचशा भागांमध्ये हा पाऊस होईल असं जे काही आश्वासन तुमच्या व्हिडिओच्या माध्यमातून दिले ते पूर्ण मात्र नक्की होणार आहे कारण की जिल्ह्या अंदाज खांदा दिवस मागे पुढे होईल पण पाऊस हा नक्की येतो आहे याची शेतकऱ्यांना माहिती आहे हो सर तर कमेंट सर, कमेंट्स ज्या आहेत शेतकऱ्यांच्या हा सर नक्कीच आणि शेतकऱ्यांनी ज्या कमेंट्स केलेल्या म्हणजे चांगल्या कमेंट्स केलेल्या आप आपल्याला कुठेही म्हणजे निगेटिव्ह कमेंट्स आपल्याला दिसत नाही सर नक्कीच ना सर नांदेडला का पाऊस कधी पडणार असा एक शेतकऱ्यांचा प्रश्न आहे नांदेडच्या ठिकठिकाणी पाऊस चालू आहे आणि नांदेडच्या फक्त राहिले किती भाग आता जवळपास अंदाज पंचावन्न टक्के भाग राहिले म्हणजे अर्ध्याच्या आसपास भाग राहिलेला त्यांना एकोणीस संध्याकाळपर्यंत वाट बघायची आहे आणि वीसला वीसच्या जे काही रेकॉर्डिंग आपण घेणार आहे त्या वीसच्या रात्रीपर्यंत त्यांना पाऊस होऊन जाईल त्यांना जास्त वेळ नाही आता आता फक्त चोवीस तास बाकी म्हणजे आजची एकोणीस जे आहे ते उद्याच्या वीस पर्यंत छत्तीस तासामध्ये त्यांना पाऊस होऊन जाईल वीस वीस आहे मागे नाही पुढे नाही लातूर नांदेड सोलापूर सोलापूर बऱ्याच ठिकाणी घेतला त्यांनी आता फक्त थोडा धाराशिव शिवचा पट्टार राहिलेला आहे आणि अहिला देवीनगरचा आलेला आहे त्यामुळे हा दोन दिवसात तो पूर्ण करेल हा सर अच्छुत शेडकी विचारतात की अहमदनगर जिल्ह्यात कधी पाऊस पडणार अहिल्या देवीनगर सुद्धा सेम वीस तारीख आहे आजची एकोणीस ठिकाणी तर वीस तारखेला संपूर्ण भाग तो कव्हर करेल सुनील गाडे म्हणतात की वैजापूर आणि गंगापूर त्यांना सुरुवातीला सांगितले की आपल्या परिसरामध्ये रात्री सुद्धा दक्षिण साईडला जेव्हा पैठण असेल ही साइड झालेली आहे आता राहिलेले भाग सुद्धा ह्या तीन दिवसात कव्हर करेल मी तुम्हाला एकवीस तारीख देतोय हो सर आणि विशाल ठाकरे म्हणतात तेवतमाळा पाऊस नाही यवतमाळ खूप पाऊस झालेला आहे फक्त आता ह्या जसं मराठवाड्यात पावसाने सत्र सुरू केले ना त्यावेळेसच त्या भागातला पाऊस कमी झालेला आहे विदर्भामध्ये आपण जर बघितलं तर मागच्या वेळेस विदर्भाच्या बातम्या किंवा आम्हाला महिनाभर असं नको असते त्यांची कंटाळलेली परिस्थिती होती आता काय असतं जिथे सातत्याने जास्त पाऊस झाला तिथे वातावरण हाय प्रेशरचं बनते थंड वातावरण होते गरमी लेवल असतं तिथे वातावरण टिकत नाहीये यांना बावीस जुलैची ही शेवटची तारीख असेल पण एकवीस आणि बावीसच्या तारखेला नक्की होईल आजही एकोणीस साधे ठिकठिकाणी पावसाला सुरुवात होईल हा सर नक्कीच आणि तुम्ही बीड जिल्ह्याचं जर सांगितलं की आता दोन दिवस प्रतीक्षा राहिलेली आहे दोन नाही आजचा दिवसच म्हणजे याची जी एकोणीस आहे इथे आजही सुरू असेल कारण की कालही इथे काही काही ठिकाणी पट्ट्यामध्ये होतोय पाऊस आपल्याला फक्त काय म्हणायचंय की पाऊस आजही आहे कालही पडलेला आहे उद्याही होणार आहे पण जी काही व्याप्तीच्या बाबतीचा विषय आहे तो एकवीस तारखेला पूर्ण करणार आहे हो सर नक्कीच तिथे दोन तीन प्रश्न आलेले म्हणजे लोक केज मधले तेच प्रश्न आहे की पाऊस कधी येणार त्याचं उत्तर तुम्ही दिलेलं आहे सर केजला वीसच तारीख सांगतोय मी कारण की आज जरी पडला तरी तो गाड्या देऊ नका उद्या पडलेला पाऊस तुमच्या भागामध्ये बऱ्याच ठिकाणी असेल कारण की दहा पाच गावांना पडला त्यामध्ये काही अर्थ नाहीये त्यामुळे नक्की ह्या दोन दिवसात तुमचा पाऊस पूर्ण होऊन जाईल हा सर जळगाव जामोद मलकापूर या भागात कधी पाऊस पडेल म्हणजे बुलढाणा जिल्ह्यात आपला नाही त्यांना थोडं लेट आहे म्हणजे बावीस जुलैची तारीख आहे त्यांना त्यांना मागच्या वेळेसही चार पाच दिवसापूर्वीच पाऊस झालेला आहे आणि तिथे काही दहा पाच गाव सुटले असतील तर बावीस जुलै आणि एकवीस जुलै अशी तारीख आहे की बावीस जुलैला व्याप्ती बरी आहे त्यामुळे जर काही दहा पाच शेतकरी असले तर गावात सुटलेले असले तर त्यांना बावीस जुलै अगोदर एकवीस दिलेली बरी तारीख हो सर नक्कीच आपल्याला कमेंट्स भरपूर आलेले आहेत सर आणि बऱ्याच गोष्टी आपण अंदाजामध्ये देखील त्या कव्हर केलेल्या आहेत नक्कीच सर त्यामुळे परत एकदा सांगण्यात येते की मित्रांनो जसं पंचवीस तारखेपर्यंत आपल्याला जो काही अंदाज दिला होता बऱ्याच जणांनी त्याच्या अगोदरच हा पाऊस पूर्ण होणार आहे आणि विशेषतः शेवटच्या आठवड्याची वेळ पण बघायचं काम पडणार नाही महाराष्ट्रात थोडे वारे मध्य काळामध्ये दोन दिवसानंतर जोराने वाढतील पण त्या वाऱ्याला काही घेऊ नका पाऊस त्याच्यामध्येही ऍक्टिव्ह होणार आहे आणि जवळपास बावीस जुलै पर्यंत जे काही उत्तर महाराष्ट्र आहे तोही घेणार आहे उद्याच्या एकवीस जुलैच्या संध्याकाळपर्यंत आजची एकोणीस सुद्धा आहे असं नाही एकोणीस नाही आजची एकोणीस सुद्धा आहे पण वीस जुलैला संध्याकाळपर्यंत आहिला देवनगर परिसर दक्षिण महाराष्ट्र मराठवाडा बराचसा अजूनही कव्हर होणार आहे आणि परिस्थिती माझ्या अंदाजाची एक दिवस मागे पुढे होतो पण दिलेला विश्वास मात्र नक्की पूर्ण करतो तोपर्यंत तो जय शिवराय धन्यवाद हो सर चालेल सर धन्यवाद आपण सकाळी सकाळी अंदाज दिलेला आहे आपल्या शेतकऱ्यांसाठी भेटूया पुढील अंदाजमध्ये जय हिंद